श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जास्वंदीच्या पानाचा अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण हा उपाय करू शकतो. पंचवीस जूनला अंगारक संकष्टी चतुर्थी आलेली आहे. हा दिवस अत्यंत खास असणार आहे, त्यामुळे या दिवशी आपण केलेले उपाय जे आहेत तर त्याचे फळ आपल्याला शंभर टक्के मिळणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त आपण या दिवशी गणपती बाप्पांची पूजा उपासना करायची आहे आणि त्यासोबतच काही प्रभावशाली जे उपाय आहेत तर ते सुद्धा करायचे आहेत, ज्यामुळे आपल्याला इच्छित असे फळ नक्कीच मिळेल. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. पंचवीस जूनला मंगळवारी अंगारक संकष्टी चतुर्थी आहे. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे आणि यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. संकष्टी चतुर्थी म्हटलं की गणपती बाप्पांची ही खास तिथी मानली जाते. या दिवशी गणेश तत्व जे आहे तर ते जास्त प्रमाणामध्ये कार्यशील असते. कधी कधी आपल्या बऱ्याच इच्छा असतात ज्या काही केल्याने पूर्ण होत नाहीत, जसं की मुलांच्या प्रगतीमध्ये सतत अडचणी येत असतात, त्यांची प्रगती होत नाही किंवा मनासारखी नोकरी मिळत नाही. तसेच आपल्याला काही आर्थिक प्रॉब्लेम आहेत की जे बऱ्याच दिवसापासून सुटत नाहीयेत, कर्ज जे आहे तर ते वाढत चाललेले आहे, तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय मुले मुली करू शकतात, त्याप्रमाणे लग्न झालेले लग्न न झालेले सुद्धा करू शकतात, स्त्रिया पुरुष वृद्ध व्यक्ती तर कोणीही हा जो उपाय आहे तर तो करू शकतात. आता या उपायासाठी आपल्याला काय करायचं आहे तर जास्वंदीचं एक पान आपल्याला लागणार आहे, त्यासोबत आपल्याला एकवीस दुर्वा लागणार आहेत, तसेच आपल्याला जास्वंदीची एक काडी किंवा दुर्वाची एक काडी सुद्धा लागणार आहे, कारण आपल्याला एके ठिकाणी आपली इच्छा जी आहे तर ती लिहायची आहे. हा उपाय तुम्ही तुमच्या सोयीने दिवसभरामध्ये कधीही करू शकता. यासाठी आता जास्वंदीचं पान घेताना लाल रंगाचे जास्वंद जे आहे तर त्याचंच पान घ्यायचं आहे. गणपती बाप्पांना लाल रंगाच्या जास्वंदीचे फूल जे आहे तर ते अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला लाल जास्वंदीचेच पान घ्यायचे आहे. पिवळी किंवा पांढरी जास्वंद तर असं पान या उपायासाठी घेऊ नये, कारण मग आपल्याला हवे तसे रिझल्ट मिळणार नाही. त्यामुळे लाल जास्वंदीचे पान घ्यायचे आहे. यानंतर काय करायचं आहे तर बघा एकवीस दुर्वा सुद्धा घ्यायच्या आहेत, एक आपल्याला दुर्वाची किंवा जास्वंदीची काडी घ्यायची आहे आणि आपण ज्या ठिकाणी गणपती बाप्पांची पूजा केलेली आहे त्या ठिकाणी आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे आणि बाप्पांची मूर्ती असेल, फोटो असेल तर त्यासमोर आपल्याला एक लाल रंगाचं कापड जे आहे तर ते ठेवायचं आहे. चौरस आकृती एक छोटंसं कापडाचा तुकडा असावा आणि परंतु हे कापड घेताना आपल्याला कॉटनचंच कापड घ्यायचं आहे. आणि यानंतर आपण जे जास्वंदीचं पान घेतलेलं आहे तर ते पान आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे.
ज्या पाण्याने आपण हे पान धुणार आहोत तर या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आपल्याला टाकायचं आहे. यानंतर आपल्याला कुंकू जे आहे तर ते घ्यायचं आहे आणि हे जे कुंकू आहे तर ते ओलं करून घ्यायचं आहे. त्यानंतर जास्वंदीची तुम्ही जी काडी घेतलेली आहे किंवा दुर्वाची जी काडी घेतलेली असेल तर ती काडी तुम्हाला घ्यायची आहे आणि या कुंकवाच्या साहाय्याने आपण जे जास्वंदीचं पान घेतलेलं आहे तर या पानावरती आपली इच्छा लिहायची आहे. आता ही जी इच्छा आहे तर ती आपण कशी लिहिणार आहे तर बघा, इच्छा लिहिताना आपल्याला ती एका शब्दामध्ये लिहायची आहे. जसं की जर घरामध्ये पैसा येत नसेल तर तुम्हाला लिहिताना लिहायचं आहे धन किंवा पैसा किंवा आर्थिक स्थैर्य, असं एक ते दोन शब्दात इच्छा लिहायची आहे. नोकरी हवी असेल तर नोकरी लिहायचं आहे. मनासारखे मार्क्स जर मिळत नसतील तर शैक्षणिक प्रगती लिहायचं आहे. म्हणजे जर मुले हा उपाय करणार असतील तर नोकरीमध्ये प्रमोशन हवं असेल तर प्रमोशन लिहायचं आहे. एखाद्याला जर चांगलं आरोग्य हवं असेल तर आरोग्य लिहायचं आहे. संपत्ती, सं समाधान, संतती, तर अशी तुम्ही जी इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला लिहायची आहे. मनापासून जी इच्छा पूर्ण व्हावी असं वाटतंय तर ती इच्छा तुम्हाला ह्या पानावरती लिहायचं आहे. परंतु ही इच्छा कोणाचेही नुकसान करणारी नसावी, इतरांचं वाईट करणारी नसावी, नाहीतर अशा ज्या इच्छा आहेत तर गणपती बाप्पा कधीही पूर्ण करणार नाहीत. ही इच्छा लिहून झाल्यानंतर पानाचा देठ जो आहे तर तो बाप्पांकडे येईल अशा पद्धतीने आपल्या ओंजळीमध्ये आपल्याला हे पान घ्यायचं आहे आणि यानंतर गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे आणि बाप्पांना आपली जी काही इच्छा आहे तर ती सांगायची आहे. आणि अगोदर आपण जे लाल कापड बाप्पांसमोर अंतरलेलं आहे त्यावरती आपल्याला हे जे पान आहे तर ते ठेवायचं आहे. यानंतर एकवीस दुर्वा जे आपण घेतलेले आहेत तर ह्या दुर्वा घेताना सुकलेल्या दुर्वा घेऊ नका, व्यवस्थित दुर्वा घ्या. तर ह्या एकवीस दुर्वा सुद्धा आपल्याला या पानावरती ठेवायच्या आहेत. म्हणजे त्या कापडावरती आपल्याला पान ठेवायचं, त्यावरती ह्या एकवीस दुर्वा ठेवायच्या आणि यानंतर आपल्याला ह्या ज्या दुर्वा आहेत आणि पान आहे तर ते आपल्याला त्या कपड्यामध्ये गुंडाळायचं आहे, म्हणजे पोटली बांधायची आहे. आणि यानंतर काय करायचं आहे तर गणेश मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे. गणेश मंदिरामध्ये गेल्यानंतर ही जी पोटली आहे तर ती आपल्याला बाप्पांच्या चरणाजवळ ठेवायची आहे. दोन मिनिटं आपल्याला बाप्पांच्या चरणाजवळ तेथेच ही पोटली राहू द्यायची आहे. तसेच गणेश मंदिरामध्ये आपण जाताना हळदी कुंकू, अक्षता, फूल, दुर्वा तसेच नैवेद्यासाठी गूळ खोबरे किंवा मोदक तर हे सुद्धा घेऊन जायचं आहे. बाप्पांना आपल्याला हळदी कुंकू, अक्षता अर्पण करायचे आहे, दुर्वा, फूल अर्पण करायचं आहे आणि यानंतर नैवेद्य ठेवल्यानंतर ही पोटली त्यांच्या चरणाजवळ ठेवायची आहे. पुन्हा एकदा आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती बोलायची आहे, बाप्पांना प्रार्थना करायची आहे आणि यानंतर आपल्याला ही पोटली उचलून घरी घेऊन यायचं आहे. घरी आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर ही जी पोटली आहे तर ती आपल्याला तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तर असा जो उपाय आहे तर तो प्रत्येक संकष्टीला आपल्याला करायचा आहे आणि प्रत्येक संकष्टीला यातील जे पान आहे आणि दुर्वा आहेत तर त्या आपल्याला बदलायच्या आहेत आणि अगोदरच्या ज्या पान आणि दुर्वा आहेत तर त्या मातीमध्ये आपल्याला पुरायच्या आहेत. पाण्यामध्ये विसर्जित करू नका किंवा इकडे तिकडे टाकू नका, तर मातीमध्ये आपल्याला त्या विसर्जित करायच्या आहेत.
आणि पुढच्या वेळेला हेच कापड वापरायचं आहे, नवीन दुर्वा आणि नवीन जास्वंदीचं पान घेऊन त्यावरती पुन्हा आपल्याला हीच इच्छा लिहायची आहे आणि पुन्हा आपल्याला हा उपाय करायचा आहे. एखाद्या जरी संकष्टी चतुर्थीला आपल्याला हा उपाय करणे शक्य झाले नाही तरी पुढच्या संकष्टीला तुम्ही करा. तुम्हाला जर आता सुद्धा या अंगारक संकष्टीला हा उपाय करणे शक्य नसेल तर तुम्ही पुढच्या संकष्टी चतुर्थीला हा उपाय करू शकता. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. आता हा झाला जास्वंदीच्या पानाचा उपाय कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी. त्यासोबतच आपण केळीच्या पानाचा एक उपाय आहे तर तो सुद्धा करू शकतो. यासाठी आपल्याला केळीचं पान घ्यायचं आहे, ते स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर एक चौरस आकृती किंवा गोलाकार अशा आकारामध्ये हे पान कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे ते म्हणजे थोडीशी मसूर डाळ लागणार आहे आणि सात लाल वाळलेल्या मिरच्या लागणार आहेत. तर कुंकू ओलं करून घ्यायचं. ह्या केळीच्या पानावरती आपल्याला एक त्रिकोण काढायचा आहे. एका ताटामध्ये आपल्याला हे पान ठेवायचं आहे आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर हा उपाय जेव्हा बघा आपण करणार आहोत तर त्या अगोदर दिवा प्रज्वलित असायला हवा. म्हणजे कोणताही उपाय करताना गणपती बाप्पांसमोर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे, त्यानंतरच तो उपाय करायचा आहे. तर या केळीच्या पानावरती सुद्धा आपल्याला कुंकवाने त्रिकोण काढायचा आहे आणि त्या त्रिकोणामध्ये आपल्याला चिमूटभर किंवा मुठभर मसूर डाळ ठेवायची आहे आणि त्यावरती सात लाल वाळलेल्या मिरच्या ठेवायच्या आहेत. आणि यानंतर ओम गण गणपते नमहा हा जो मंत्र आहे तर अकरा माळी आपल्याला हा मंत्र जप करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी हे जे साहित्य आहे तर ते आपल्याला विसर्जित करायचं आहे. या उपायामुळे आपल्या जीवनामध्ये जी काही संकटे आहेत, दुःखे आहेत तर ती गणपती बाप्पांच्या कृपेने नष्ट होत असतात. तर असे हे दोन उपाय आहेत. दोन्हीच्या दोन्ही उपाय तुम्ही करू शकता किंवा दोन्हीपैकी एक जरी उपाय केला तरीसुद्धा काहीही हरकत नाही.